Hello friend, age study for स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही हा व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघा. खरंच जर तुम्हाला व्यक्तींना इथून काहीतरी शिकायला मिळत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. जे व्यक्ती ज्यांची सुरुवात करायची अभ्यासासाठी तर ते कशा पद्धतीने अभ्यास करायचा ह्यामधून तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आता बघा, रात्रीचे सगळे कामं आटपून झाले होते, जेवण घेऊन सगळं झाला होता, भांडे व्यवस्थित सगळं व्यवस्थित करून मग मी माझा मुलगा झोपला होता आणि माझे हसबंडसुद्धा झोपले होते. आता मोबाईल होता त्यांच्या खाली, तर माझ्याकडे मॅथ्सची पुस्तक ऑलरेडी आहेत, पण रिझनिंगची माझ्याकडे पुस्तक नव्हती. तर मी बैठक व्यवस्था सचिन ढवळे सरांची लेक्चर सर्च मारले आणि बैठक व्यवस्था ते प्रॅक्टिस करायला लागले. कारण की असं एक बैठक व्यवस्था प्रत्येक एक्झाममध्ये आता कंपल्सरी विचारण्यात येत येत आहे. याच्यावर तरी खूप पाच सात मार्क तरी विचारण्यात येत आहे. तर आपल्याला खरंच बैठक व्यवस्था करणे खूप गरजेचे आहे. आणि जर आपण आतापासून जर प्रॅक्टिस करू तर जे समोरच्या ते एक्झाम निघणार आहे सरळ सेवाच्यासाठी, म्हणजे ज तलाठी आहे, खूप काही एक्झाम निघणार आहे सरळ सेवासाठी ना, हा बैठक व्यवस्था प्रत्येक एक्झाममध्ये विचारण्यात येत आहे. तर जर आपली प्रॅक्टिस असेल तर बैठक व्यवस्था स्वतःमध्ये जर आलं, म्हणजे स्वतः करता आला, त्याची कन्सेप्ट आले, सगळ्या गोष्टी आले, तर खरंच आपल्याला तो सॉल्व करू शकतो. तर त्यासाठी मी बैठक व्यवस्था प्रॅक्टिस करत होती. आणि बैठक व्यवस्था असा आहे, स्टार्टिंगले साधे साधे कन्सेप्ट म्हणजे चार पाच व्यक्ती वर्तुळा आकारमध्ये साईडला बसले आणि वर्तुळा आकाराने बसलेत आणि ते मधामध्ये समोर बघत आहेत, त्या केंद्रबिंदूकडे बघत आहे किंवा जीवनाच्यासाठी ते बसलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं विचारण्यात येते. कधी आठ आकृतीची, कधी सात व्यक्ती बसले आहेत किंवा आयातमध्ये बसलेले आहेत चार व्यक्ती, अशा खूप काही विचारण्यात येत असते. आता दिवसाचे वेळ अस आहे, तर बघा माझ्या घराच्या म्हणजे मी लावलेली कुंडलीमध्ये एक सुंदरसा एक छोटूसा मस्त छान गुलाबाचे फूल होता, तो बघून मला खूप आनंद वाटला. आणि हा माझा मुलगा आहे. माझ्या मुलाची तब्येत ठीक नव्हती, त्याला बुखार आलेला, त्याला औषध गिौषध त्याला देऊन झाल्यानंतर मी हातात हिस्ट्री पुस्तक घेतली. माझ्याकडे ओल्ड पुस्तक आहे आणि माझ्याकडे कोडंबे सरांचीसुद्धा आहे पुस्तक, पण आधी मी इतिहासची स्टेट बोर्डचे आपल्याकडे पुस्तक असणे खूप गरजेचे आहे, कारण की तिथूनच आपल्याला आधी कॉन्सेप्ट समजून येतात. आता माझ्याकडे ओल्ड पुस्तक अकरावीची आहे, तिथून मी अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे ते पॉईंट मी रीड करत होते. आधी ते पॉईंट रीड करण्याच्या आधी आधी झालेले आहेत, पण कसं आहे आपल्याला खरंच वारंवार रिव्हिजन क मारणं खूप गरजेचं असते, कारण की कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला असं राहते लक्षातच राहत नाही. म्हणून वारंवार वारंवार जेव्हा हप्त्यातून वेळ मिळेल तेव्हा मी पुन्हा तो सब्जेक्ट घेते आणि पुन्हा रिव्हिजन मारण्याची प्रयत्न करते. जर वेळ जर वेळसुद्धा जास्त लागत असेल तर त्याला घालवते, पण पुन्हा मी रीड करायची प्रयत्न करते. आणि बघा आता माझ्याकडे क्वेश्चन पेपर आहेत, मी तिथून मी टॉपिक बघत आहे कोणते आलेले प्रश्न आहे. बारावी बारावी योजना आहेत, बारावी पंचवार्षिक योजना, अकरावी पंचवार्षिक योजना हे विचारण्यात आलेले आहेत, तर हे मी बघत होते. आणि नंतर मग मी अठरा अठराशे सत्तावन्नच्या उठावायला सुरुवात केली. मी दोन दीड दोन तास बसले थोडा वेळ आणि मग नंतर घरचे काम आहे ते थोडेसे मग वेळ घालवले, कारण की माझा मुलगा दोन वाजता येते, तर मी अकरा वाजता साडे अकरा वाजता मी अभ्यासाला बसले आणि मग थोडा वेळ झाल्यानंतर मग मी उठले, कारण की कसं असते सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागते. म्हणजे वेळ कसा किती तास मिळतो असं नाही आहे. आता मी बघा मागच्या वेळे व्हिडिओमध्ये आठ तास असे लिहून ठेवले, लोकांनी क्लिक केला आणि ते बघत होते. म्हणजे असं नाही आहे की प्रत्येक दिवशी आपल्याला आठच तास मिळेल, असं नसते की प्रत्येक दिवशी मला सातच तास मिळेल. कंटिन्यू मला काही व मी दहा तास ता तासच करून म्हणजे त्याच ठिकाणी बसून राहणार आहो. आपल्याला सातत्य कर ठेवणे इम्पॉर्टंट असते. म्हणजे सातत्य म्हणजे कसं की एका दिवशी जर चार तास, एका दुसऱ्या दिवशी जर पाच तास, तिसऱ्या दिवशी सहा तास, पाचव्या दिवशी सात तास असे आपण कंटिन्यू जर वाढून तास किंवा कधी कधी दोनच तास असे मिळते, पण अभ्यासमध्ये गॅप नको. आपल्याला एक फक्त सातत्य असणे खूप इम्पॉर्टंट असते, कारण की एका दिवशी आपण जर अभ्यास नाही केलं तर असं असते आपण अभ्यासमधून खूप दुरावलेले आहोत, आपल्याला काही समजत नाही, खूप असा विसरल्यासारखा होतो. म्हणून अभ्यास कंटिन्यू असणे खूपच इम्पॉर्टंट असते. तासाला महत्त्व नको द्या, तुम्ही किती तास करता, तुम्ही किती कितपत तुम्हाला समजते तो इम्पॉर्टंट असते, हे गरजेचे आहे. आणि आपण अभ्यासला किती फोकस करतो, किती मन लावून अभ्यास करतो, एक टॉपिक किती वेळात होते त्या वेळेला महत्त्व नको द्या, पण तो टॉपिक तो पूर्ण होतपर्यंत तो करणं गरजेचे असते. आपण तो टॉपिक जर एक तासामध्ये इतकाच टॉपिक होत आहे आणि दुसरा आपण चॅप्टरले हातात लावतो तर कसं आहे, तोसुद्धा समजत नाही आणि दुसरा आपण विषय घेतो तर तोसुद्धा समजत नाही. म्हणून जो टॉपिक आपण हातात घेतलो तो ता म्हणजे तो टॉपिक आपला एक या दीड तासात जर कंप्लीट होत असेल तेव्हाच आपण दुसऱ्या टॉपिकला हातात घ्यायचा. अशी मी अभ्यास करते. तुम्हाला जर माझ्या अभ्यासाची पद्धत जर तुम्हाला आवडेल मित्रमैत्रिणींनो तर खरंच लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या एक लाईक मला खूप मोटिवेशन मिळतो आणि तुमच्या एक कमेंट्स मला एक खरंच खूप छान वाटते की मला कोणीतरी सपोर्ट करत आहे, माझी एक मित्रमैत्रीण खरंच. आणि मला व्हिडिओ शेअर करायला खूप आवडतो. तर अठरा सत्तावनच्या उठा मी अभ्यास करत आहे आणि मी हिस्ट्रीची जी बुक घेतली आहे कोडुंबे सरांची, तर मी तिथले एक दोन टॉपिक मी रीड केले, पण मी म्हटलं पहिले आधीच ओल्ड पुस्तक आधी कंप्लीट झाल्यावरच मी ते करणार आहो. आणि वारंवार वारंवार तो टॉपिक जर कंप्लीट झाल्यावर एक मी काल एक सांगत आहे की काल एक मी व्हिडिओ बघितले, एक मोटिव motivation व्हिडिओ मी नेहमीच बघते. एक सर होते, एक I P S अधिकारी आहेत ते, तर त्यांनी एक सांगितलेले होते, जर आपल्याला अभ्यासाचे सातत्य वाढवायचे असेल ना, जर एक टॉपिक आपण रीड केलं तर त्याला पुन्हा जाऊन रीड करा. दहा दहा मिनटानंतर, जसं आपण अर्धा तासानंतर त्याला ठेवलं, मग अर्धा तासानंतर पुन्हा रीड करा, हप्त्यानंतर अजून त्याला रीड करा, अजून महिन्यानंतर पुन्हा त्याला अजून थोडेसे बघा. म्हणजे कसं आहे ते आपल्या जितकं आपण त्याला वारंवार वारंवार करू तितके आपल्या लक्षात राहतात आणि कोणत्या गोष्टी आपल्याला लवकर समजतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तोपर्यंत ठीक आहे, बाय. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. चला ठीक आहे, आपली काळजी घ्या. चला बाय, टेक केअर.